नमस्कार महाराष्ट्र, तुम्हाला पण बँकेमध्ये जॉब करायचा आहे का? तर I B P S तर्फे दहा हजार दोनशे सत्याहत्तर जागांसाठी कस्टमर सर्व्हिस असोसिएट या पोस्टसाठी मेगा भरती निघाली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही महाराष्ट्रातून अप्लाय करताय तर तुम्हाला मराठी भाषा आणि कोकणी भाषा आली पाहिजे. जर तुमचं स्वप्न असेल की आपण दोन हजार सव्वीसमध्ये आपल्या ड्रीम पोस्टवर असायला पाहिजे तर तुम्ही तयारीला लागा. मग यासाठी कोण कोण अप्लाय करू शकणार आहे, वयाची अट काय असणार आहे, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये बघूया. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन जॉब अपडेटसाठी. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, Institute of Banking Personnel Selection यांच्यातर्फे कस्टमर सर्व्हिस असोसिएट या पोस्टसाठी ही भरती निघाली आहे. आणि तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर तारीख देखील बघू शकता, एक आठ म्हणजे एक ऑगस्टपासून अप्लाय करणं सुरू झालं आहे. एकवीस ऑगस्टपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. पेमेंट पण तुम्ही एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत करू शकता. आणि जी प्रिलिमिनरी एक्झाम आहे तुमची ती ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे आणि जी मेन्स एक्झाम आहे तुमची ती नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे. या तारखा टेंटेटिव्ह शेड्यूल आहे, हे कधी पण चेंज होऊ शकणार आहे. आणि जे तुमचं पोझिशनचं म्हणजे जी तुमची पोस्ट आहे त्याचं अलॉटमेंट हे मार्च दोन हजार सव्वीसला होणार आहे, म्हणजे तुम्ही मार्च दोन हजार सव्वीसला तुमच्या ड्रीम पोस्टवर जॉईन झालेले असाल. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता कोणकोणत्या बँकांनी यामध्ये पार्टिसिपेट केले आहे. तर तुम्ही बघू शकता Bank of Baroda, Bank of Canara, Indian Overseas Bank, U C O Bank, त्याच्यानंतर Bank of India, Central Bank of India, त्याच्यानंतर पंजाब नॅशनल बँक, त्याच्यानंतर युनियन बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र, त्याच्यानंतर इंडियन बँक, त्याच्यानंतर पंजाब अँड सिंध बँक, एवढ्या सर्व बँकांनी इथे पार्टिसिपेट केलेलं आहे. आता तुम्ही पे स्केल काय असेल तुम्ही बघू शकता. बेसिक पेमेंट हे चोवीस हजार पन्नास रुपयापासून चौसष्ट हजार चारशे ऐंशी एवढं असणार आहे आणि यामध्ये तुम्हाला सर्व अलाउन्सेस देखील मिळणार आहे. तुम्ही भारताचे नागरिक असाल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. आता इथे सांगितलंय त्यांनी की वयाची अट काय असणार आहे, कमीत कमी वीस वर्ष आणि जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्ष तुमचं वय असेल तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. आणि जर तुम्ही एस सी एस टी कॅटेगरीमधून असाल तर पाच वर्षाची वयामध्ये इथे सूट दिलेली आहे आणि जर तुम्ही ओ बी सी कॅटेगरीमधून असाल तर तीन वर्षाची इथे तुम्हाला सूट दिलेली आहे. जर तुम्ही पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी असाल तर दहा वर्षाची इथे सूट दिली आहे. बाकीच्यांसाठी किती सूट दिली ते तुम्ही इथे बघू शकणार आहात. आता फी किती असणार आहे तुम्ही इथे बघू शकता, एकशे पंच्याहत्तर रुपये जे S C S T P W B D ex serviceman disable candidates आहेत त्यांच्यासाठी एकशे पंच्याहत्तर प्लस जी एस टी एवढी फी असणार आहे आणि जे अदर कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी साडेआठशे प्लस जी एस टी एवढी फी असणार आहे. एक्झाम कशी असणार आहे तर पहिले तुमची प्री एक्झाम होणार आहे, त्यामध्ये तुम्हाला तीन सब्जेक्ट असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, पहिला इंग्लिश लँग्वेज असणार आहे, इंग्लिशमध्येच हा पेपर असणार आहे. तीस प्रश्न असणार आहे आणि तीस मार्क असणार आहे आणि यासाठी तुम्हाला वीस मिनिटाचा कालावधी मिळणार आहे. त्यानंतर न्यूमेरिकल ॲबिलिटी असणार आहे, पस्तीस प्रश्नाचा हा तुमचा पेपर असणार आहे, पस्तीस मार्क्ससाठी आणि वीस मिनिटाचा तुम्हाला कालावधी मिळणार आहे. त्यानंतर रिझनिंग ॲबिलिटी असणार आहे, पस्तीस प्रश्न असणार आहे पस्तीस मार्क्ससाठी आणि वीस मिनिटाचा तुम्हाला कालावधी मिळणार आहे. असा टोटल शंभर प्रश्नांचा तुमचा पेपर असणार आहे, त्यासाठी तुम्हाला शंभर मार्क असणार आहे आणि साठ मिनिटांचा तुम्हाला कालावधी मिळणार आहे. त्यानंतर तुमची जी मेन्स एक्झाम होणार आहे, तुम्ही इथे बघू शकता, जनरल फायनान्शियल अवेअरनेस हा पेपर असणार आहे तुमचा पहिला, त्यासाठी तुम्हाला चाळीस प्रश्न असणार आहे पन्नास मार्कासाठी आणि वीस मिनिटाचा तुमचा कालावधी असणार आहे. त्यानंतर जनरल इंग्लिश असणार आहे, तुम्हाला चाळीस प्रश्न असणार आहे चाळीस मार्कासाठी आणि पस्तीस मिनिटाचा कालावधी असणार आहे. त्यानंतर रिझनिंग ॲबिलिटी असणार आहे, चाळीस प्रश्न असणार आहे, यासाठी साठ मार्क असणार आहे आणि पस्तीस मिनिटांचा कालावधी असणार आहे. त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचा तुमचा पेपर असेल, पस्तीस प्रश्नांचा पन्नास मार्क्स असणार आहे आणि तीस मिनिटं तुम्हाला कालावधी मिळणार आहे. असा एकशे पंचावन्न प्रश्न असणार आहे दोनशे मार्कांसाठी आणि एकशे वीस मिनिटांचा तुम्हाला कालावधी मिळणार आहे. आणि तुम्हाला इथे मी ऑलरेडी सांगितलं होतं की तुमची लोकल लँग्वेजची जी टेस्ट होणार आहे, त्यांनी इथे सांगितले जर तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर तुम्हाला समजा तुम्हाला दहावी बारावीला जर मराठी भाषा नसेल तर त्यासाठी तुम्हाला लोकल लँग्वेजची टेस्ट द्यावी लागणार आहे. त्याचं संपूर्ण माहिती तुम्हाला इथे बघायला मिळेल. तुम्ही इथे बघू शकता महाराष्ट्रामध्ये एकूण एक हजार एकशे सतरा जागांसाठी ही भरती आहे. मग तुम्ही बघू शकता एस सीसाठी एकशे तेरा, एस टीसाठी सत्त्याण्णव, ओ बी सीसाठी दोनशे सत्त्याण्णव, त्यानंतर ई डब्ल्यू एसमधून असाल तर एकशे नऊ जागा आहे, यू आरमधून असाल तर पाचशे एक जागा आहे. एवढ्या जागांसाठी भरती असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या बँकांमध्ये असणार आहे, जसं की Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, इथं सर्व बँकांचे नावे देखील दिलेली आहेत. आता तुम्ही बघू शकता तुमचं एक्झामिनेशन सेंटर महाराष्ट्रामध्ये कुठे असणार आहे. जी पहिली एक्झाम आहे त्यासाठी बघू शकता तुम्ही अहिल्यानगर, अमरावती, त्यानंतर भंडारा, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर चंद्रपूर, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, M M R, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Solapur, Akola, Dhule, Wardha आणि परभणी या ठिकाणी तुमची पहिली जी प्री एक्झाम आहे ती इथे होणार आहे. त्यानंतर जी मेन्स एक्झाम आहे त्यासाठी अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, कोल्हापूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, मुंबई, एम एम आर, नागपूर, त्यानंतर नांदेड, नाशिक, पुणे या ठिकाणी तुमची जी मेन्स एक्झाम आहे ती होणार आहे. तुम्ही इथे बघू शकता जर तुम्ही महाराष्ट्रातून अप्लाय करणार आहात तर तुम्हाला मराठी भाषा जी लोकल लँग्वेज आहे महाराष्ट्राची ती आली पाहिजे. आता ही पी डी एफ समजायला खूप मोठी आहे, त्याच्यामुळे आपला मराठीमध्ये तुम्ही बघू शकता इथे हा ब्लॉग टाकलाय, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. हा संपूर्ण ब्लॉग मराठीमध्ये समजून सांगितला आहे, कारण की पी डी एफ तुम्ही जर बघितली तर चौऱ्याहत्तर पानांची ही पी डी एफ आहे आणि ही पूर्ण इंग्लिशमध्ये, ती समजायला थोडी किचकट आहे, त्याच्यामुळे मी आपल्या ब्लॉगची लिंक, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन. आता अप्लाय कसं करायचं? तर I B P एसचं जे हे होम पेज आहे यावर तुम्ही बघू शकता एक तारखेपासून अप्लाय करणं सुरू झालं आहे. एकवीस ऑगस्टपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. तुम्ही यावर रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर तुम्ही इथे रजिस्ट्रेशन करून घ्या आणि याआधी जर रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर लॉग इन करून तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकणार आहात आणि फी पेमेंट करून तुम्ही संपूर्ण प्रोसिजर फॉर्मची करून घ्या. जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.